ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उचगाव येथे महिला बचत गटाच्या महिलांचा हळदी कुंकू समारंभ. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज प्रवचनकार सीमाताई पाटील यांची प्रवचन सेवा. करवीर तालुका महिला बचत गटाच्या वतीनं रथसप्तमीचा औचित्य साधून बचत गटातील महिलांचा हळदी कुंकू समारंभ निमित्ताने करवीर तालुक्यातील उचगाव ग्रामपंचायत हॉल येथे बुधवारी 14 फेब्रुवारी रोजी मुख्यपीठ महिला निरीक्षक जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज प्रवचनकार सौ सीमाताई सुनील पाटील यांची प्रवचन सेवा संपन्न झाली.
या कार्यक्रमाचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्त्या सौ गौरी मुसळे, जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज प्रवचनकार सौ सीमा पाटील, सरपंच मधुकर चव्हाण यांच्या पत्नी अश्विनी चव्हाण, उपसरपंच सौ सारिका माने, नगरसेवक दत्ता धनगर, प्रभाग संघाच्या अध्यक्ष सेवानिवृत्त सुपरवायझर व सखी मंच कमिटी सदस्य सुरेखा कदम, करवीर पंचायत समितीच्या प्रभाग प्रवर्तक जनमत मुल्ला, बडोदा बँक बचत गटाच्या सखी अमृताताई व महाराष्ट्र बँक सखी प्राजक्ता कांबळे व सखी मंचच्या याक्रिक करणाऱ्या प्रिया देसाई, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला सर्व बचत गटाच्या सर्व CRP अध्यक्ष, सचिव व सर्व सदस्य हजर होत्या. यावेळी 150 महिलांनी हजेरी लावली. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज प्रवचनकार सौ सीमा पाटील यांनी महिलांना सुंदर मार्गदर्शन केलं. संसार करत असताना सर्व जबाबदाऱ्या पार पाडून आपण परमार्थ केला पाहिजे, स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे, मुलांच्यावर चांगले संस्कार केले पाहिजेत, समाज घडवण्यासाठी आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. जीवनात गुरुचे महत्त्व अनेक उदाहरण देऊन पटवून दिलं. महिलांसाठी स्पर्धा आयोजित केल्या होत्या. उखाणे, रिंग फिरवणे, डान्स हे खेळ ठेवून विजेत्यांना बक्षीस देण्यात आलं. सर्व कार्यक्रम अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. यावेळी कोल्हापूर जिल्हा आध्यात्मिक प्रमुख सौ माधुरी मोळे, कोल्हापूर जिल्हा सचिव रमेश लोकरे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष कृष्णात माळी, कोल्हापूर जिल्हा निरीक्षक आप्पासाहेब गुंड उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी पूजा पाटील, उचगाव.